राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व यश मिळवले आहे. या सरकारचा शपथविधी सोहळा सोमवारी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सव्वीस नोव्हेंबरच्या आधी महाराष्ट्रात सरकार स्थापन होणे आवश्यक असल्याने त्याआधीच महायुती सरकार स्थापन करणार आहेत. यातच आता मुख्यमंत्री कोण याबाबत आता राजकीय चर्चांना उधाण आले असून मुख्यमंत्री हा भाजपचाच असणार असेही सांगण्यात येत आहे. राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी दोनशे वीसपेक्षा अधिक जागांवर विजय मिळवल्यानंतर राज्यात आता सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यात सोमवारी महायुती सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर महायुती सरकारचा शपथविधी पार पडला जाणार आहे. राज्यात सर्वात जास्त भाजपचे उमेदवार निवडून आले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे जाणार असल्याचे सांगितले जात आहे. महायुतीमधील मागचा पॅटर्न देखील याही वेळेस बघायला मिळणार आहे. राज्यातील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाकडे उपमुख्यमंत्रीपद देण्यात येणार असल्याचे समजत आहे. महायुतीच्या या नव्या सरकारच्या कॅबिनेटमध्ये कुणाला किती जागा मिळणार, यात कुणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार ते पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी दोनशे एकोणतीस मतदारसंघांवर महायुतीचे उमेदवार विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहेत. यात महाविकास आघाडीला दारुण पराभव झाला आहे. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळपास पंचावन्न उमेदवार विजयाच्या दिशेने आगेकूच करताना दिसत आहेत.